मी मुंबईवरून मुंबईकर आणि काही आणि कोकणकर आहे. हो का? काय मुंबईला जॉब करता दादा मग? देवदास भाऊ नमस्कार. आणि लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. राकेश दादा रामकृष्ण हरी माऊली. युवराज दादा कमेंट करा. मी ड्रायव्हर आहे. हो का? कोणती गाडी चालवता राकेश राकेश दादा मग? राकेश मोटर्स. हं? घे अंगुठी. दुसरी. बर, ही माझ्या पायात घालते बघ, छान दिसते का? का फोर व्हीलर चालवतात का? आता कुठे आहे दादा मग? मुंबईला आहे का बाहेर आहे? जेवण वगैरे झालं का तुमचं राकेश दादा?
नाही पहिले मी हिसकून घेते.
नाही द्यायची बरं.
मी तुला देते ते. तुला पन्नी कोण नाही येत ना, म्हणून पन्नी कोण.
ताई आमचे पण चॅनल आहे पा. हो देवी दादा, तुमचं पण तुम्ही मला कमेंट करा एक बघा, मग तेव्हा मला समजेल. मी तुला दुसरी आणते ना, शांत जाऊ नको करू. देवी दादा, तुमचं चॅनल आहे मला तेव्हाच माहीत झालं होतं, पण कमेंट नव्हती ना, त्याच्यामुळं माहीत नव्हतं बघा. सरक बाजूला. हो ताई चालेल. हां, तुम्ही मला कमेंट करा एक, मग बघते मी. लाईव्ह येत असतात का दादा? हे लेकराला मला बेजार करतात. झोपकी मग पाणी आण प्यायला जा बरं. लाईव्ह नाही घेत ताई मी. नाही घेत का? हो का? चालते, मी बघा, तुम्ही कमेंट करा दादा मला एकदा फक्त. राकेश दादा कमेंट करा, आहे का? राकेश दादा कमेंट करा मला.
ते हे राहते दादा.
नाही.
कोण आहे?
दाम बाबा आहे ते.
अच्छा.
ताई, तुम्ही कुठून बोलतात ताई? दादा, मी सिंदखेड राजा माहीत आहे का तुम्हाला? सिंदखेड राजा, जिजाऊ सृष्टी.
जैसे भोग भोग जैसे क्या है बे? अरे.
ते माझं तालुका आहे बघा सिंदखेड राजा आम्हाला, पण मी सध्या पुण्याला आहे. हो का ताई? हो. आणि युवराज दादा, कमेंट करा, आहे का गेले? लाईव्ह संपूस तरी थांबजा थोडा वेळ. जा की जा, बटन नको दाबू.
अरे बंद होतं ना, ऑटोमॅटिक बंद होतं हे बाई.
झालं का? जा मग तू झोप.
मी याचे भोग भोग देऊ शकतो. याचे भोग भोग.